नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Daivashala`s vlogs. तर हा आज मी कस्टमरचा रेड कलरचा ब्लाऊज शिवलेला आहे. तर हा बघा, हा स्लीव्जला मी असे लटकन्स लावलेले आहेत आणि असा पॅचवर्कमध्ये अशी डिझाईन केलेली आहे. तर ही बघा, ही अशी डिझाईन केलेली आहे. तर हा रेड कलरचा ब्लाऊज आहे. तर हे बघा, आणि हे स्लीव्जला असे लटकन्स लावलेले आहेत आणि हे लॉंग स्लीव्ज आहेत. तर हा बघा, खूप सुंदर असा ब्लाऊज दिसत आहे. तर हे पॅचवर्कमध्ये खूप सुंदर दिसत आहे. हे बघा, अशी डिझाईन आहे. हे इथं सिंपल अशी लेस लावलेली आहे आणि इथे पॅच केलेला आहे. आणि ह्या लॉंग स्लीव्ज आहेत. तर लॉंग स्लीव्जला हे असे छान असे लटकन्स लावलेले आहेत. तर हे ट्रेंडिंग लटकन्स आहेत. तर तुम्हाला ही माझी ब्लाऊजची डिझाईन आवडली असेल तर नक्कीच सांगा.